शरद पवार नगर जिल्ह्यात राजकीय भूकंप घडवणार अशा बातम्या यायला आता सुरुवात झाली आहे. त्याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भाजपमध्ये स्थिरावलेलं पिचड कुटुंब पुन्हा एकदा घरवापसी करण्याच्या चर्चेत. शरद पवारांच्या नगर दौऱ्याच्या आधीच पिचड पिता पुत्रांनी शरद पवारांची भेट घेतल्यामुळं या चर्चांना चांगलंच उधाण आलंय. आपण भाजपमध्ये रमलेलो आहोत असं म्हणणाऱ्या पिचड पिता पुत्रांना गळाला लावून शरद पवार आता नगर जिल्ह्यातलं वातावरण फिरवू शकतात असं आता बोललं जात आहे. आधी डावे मग काँग्रेसचा गड झालेला नगर जिल्हा शरद पवारांनी आपल्याकडे खेचून आणला होता. पण भाजपमुळं आणि आता अजित पवारांच्या बंडामुळं नगर जिल्ह्यात पवारांच्या राजकारणाला सुरुंग लागल्याची परिस्थिती निर्माण झालेली. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात महत्त्वाचा असलेला नगर जिल्हा पुन्हा एकदा आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी पवारांनी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच पिचड पिता पुत्रांना हाताशी धरून शरद पवार नगर जिल्ह्यात भाजप आणि अजित पवारांना धक्का देऊ शकतात अशा चर्चा होत आहेत. पण शरद पवार नगर जिल्ह्यात भाजप आणि अजितदादांना कसं डॅमेज करू शकतात? पिचड कुटुंबाची पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये घरवापसी झाली तर त्याचा फायदा शरद पवारांना नगरमध्ये कसा होऊ शकतो त्याचीच माहिती आजच्या व्हिडिओतनं घेऊया. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. माजी मंत्री madhukar pichad आणि त्यांचे चिरंजीव माजी आमदार Vaibhav Pichad यांनी शरद पवारांच्या सिल्वर ओक या मुंबईतल्या निवासस्थानी जात त्यांची भेट घेतली आहे. या तिन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती मिळतीये. त्यामुळं पिचड कुटुंब घरवापसी करत तुतारी हातात घेणार अशा चर्चा होताना दिसतात. या आधी सुद्धा जुलैमध्ये पिचड कुटुंब घरवापसी करेल अशा बातम्या आल्या होत्या, पण त्यावेळी आपण भाजपमध्ये रमलेलो आहोत असं म्हणत Vaibhav Pichad यांनी ही शक्यता नाकारली होती. आता सव्वीस सप्टेंबरपासून नगर जिल्ह्यात शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा सुरू होणार आहे. ही यात्रा पिचड घराण्याचा बालेकिल्ला असलेल्या अकोले इथनंच सुरू होणार आहे. त्यामुळं त्याच्या आधीच पिचड पिता पुत्रांनी घेतलेल्या पवार भेटीवरनं तर्कवितर्क लगावले जातात. आगामी विधानसभेला अकोले विधानसभेची जागा महायुतीत अजित पवारांचे विद्यमान आमदार kiran lahamate यांना सुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसला पराभूत झालेले Vaibhav Pichad भाजपपासून दूर होत शरद पवार गटात येऊ शकतात असं बोललं जाते. आणि असं झालं तर अजितदादांसोबतच भाजपच्या अडचणी वाढवण्याचा डाव सुद्धा शरद पवार खेळू शकतात अशा चर्चा सध्या नगर जिल्ह्यात होताना दिसतात. आता पिचड पिता पुत्रांना सोबत घेऊन शरद पवार भाजप आणि अजितदादांचं गणित बिघडवू शकतात हे बघण्यासाठी आपल्याला पिचड कुटुंबाची नगर जिल्ह्यातली राजकीय ताकद ही समजून घ्यावी लागते. नगर जिल्ह्यात सुरुवातीपासूनच घराणेशाहीचं राजकारण चालत आल्याचं पाहायला मिळतं. डाव्या पक्षांनंतर काँग्रेसमध्ये स्थिरावलेल्या या घराण्यांना शरद पवारांनी गळाला लावलं आणि नगर जिल्ह्यात आपलं वर्चस्व निर्माण केलं. त्यापैकीच एक पिचड घराणं. एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार नऊ पर्यंत सलग सात वेळा जिल्ह्यातल्या अकोले विधानसभेतनं मधुकरराव पिचड हे निवडून आलेत. आधी काँग्रेस आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीतनं पिचड यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर आपली पकड घट्ट बसवली. पिचड हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या फाउंडर मेंबर्स पैकी एक आहेत.
जिल्ह्यातले शरद पवारांचे अत्यंत विश्वासू नेते म्हणून मधुकरराव पिचड यांची ओळख आहे. आदिवासी नेते असल्यामुळे पवारांनी कायमच पिचड कुटुंबाला बळ दिल्याचं पाहायला मिळतं. आदिवासी विकास मंत्री म्हणून पिचड यांनी केलेल्या कामाचं आजही कौतुक केलं जातं. आदिवासी विकास विभागाचा स्वतंत्र अर्थसंकल्प, पेसा कायदा यामध्ये पिचड यांनी भूमिका महत्वाची बजावली आहे. त्यामुळे एस टी राखीव मतदारसंघ असलेल्या अकोलेमध्ये पिचड घराण्याला मानणारा मोठा आदिवासी मतदार असल्याचं सांगण्यात येतं. यासोबतच मधुकरराव पिचड यांच्या प्रयत्नामुळे अकोले तालुक्यात निळवंडे सोबतच इतर सतरा धरणांची निर्मिती झाल्याचं सांगितलं जातं. तसंच दूध संघ, शैक्षणिक संस्था, साखर कारखाने अशा संस्थात्मक राजकारणात सुद्धा पिचड यांनी आपली ताकद राखून ठेवली आहे. त्यामुळे अकोलेमध्ये पिचड यांची हक्काची चाळीस ते पन्नास हजारांची वोट बँक आहे असं स्थानिक पत्रकार सांगतात. आता यावरूनच पिचड कुटुंबाची अकोलेमधली ताकद आपल्या लक्षात येते. आता शरद पवार madhukar pichad आणि कुटुंबाला सोबत घेऊन अजित पवारांना कसा शह देऊ शकतात ते देखील पाहूयात. नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसला या बारा पैकी तब्बल सहा विधानसभेतनं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आले. त्यावेळी शरद पवारांनी रोहित पवार, निलेश लंके, संग्राम जगताप, प्राजक्त तनपुरे, आशुतोष काळे अशा तरुण चेहऱ्यांना संधी देत त्यांना निवडून आणलं. किरण लहामटे सुद्धा निवडून आले. पण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर जिल्ह्यातली शरद पवारांची हीच ताकद कमी झाल्याचं दिसून आलं. प्राजक्त तनपुरे आणि रोहित पवार हे दोन आमदार सोडले तर इतर चारही आमदारांनी बंडानंतर अजितदादांना साथ दिली आहे. त्यामुळे शरद पवारांनी नगर जिल्ह्यात अजितदादांना शह द्यायला आता सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीवेळी पारनेरचे आमदार निलेश लंके यांना पक्षात घेत पवारांनी त्यांना सुजय विखेंविरोधात नगर लोकसभेतनं निवडून आणलं. पण सोडून गेलेल्या इतर आमदारांना धडा शिकवण्यासाठी शरद पवार आतापासूनच तयारीला लागल्याची चर्चा आहे. आता दोन हजार एकोणीसला अकोलेतनं मधुकरराव पिचड आणि त्यांचे चिरंजीव Vaibhav Pichad यांनी राष्ट्रवादीतनं बंडखोरी करत भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हा Vaibhav Pichad यांच्या हट्टापोटी madhukar pichad यांनी पवारांची साथ सोडल्याचं बोललं गेलं. त्यावेळी पिचड यांना धक्का देण्यासाठी शरद पवारांनी अकोले विधानसभेत डॉक्टर किरण लहामटे यांना उमेदवारी दिली. त्यावेळी Vaibhav Pichad यांच्यासमोर लहामटेंचा निभाव लागणं कठीण मानलं जात होतं. पण पवारांनी बेरजेचं राजकारण करत पिचड यांच्या विरोधातले सतीश भांगरे, मधुकर तळपदे, मारुती मेंगाळ, अशोक भांगरे असे सगळे गट एकत्रित केले. पिचड यांना मतविभाजनाचा फायदा होत असल्याचा इतिहास असल्यानं शरद पवारांनी ही पिचड विरोधकांची मोठ बांधली आणि एकच म्हणजे किरण लहामटे उमेदवार देत त्यांना निवडून आणून दाखवलं. पण लहामटेंनी बंडानंतर अजितदादांची साथ दिली, त्यामुळे आता यावेळी त्यांनाच पराभूत करण्याचा चंग शरद पवारांनी बांधल्याचं सांगितलं जातं. आता किरण लहामटेंनी विकास कामं केली असली तरी अकोले तालुक्यातलं मतदान हे भावनिक पातळीवर होत असल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. जरी अजित पवारांच्या सोबत आमदार गेले असले तरी नगर जिल्ह्यात शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. तसंच अकोलेमध्ये पिचड घराण्याचाही प्रभाव आहे. अकोलेमधनं शरद पवारांचे उमेदवार म्हणून अशोक भांगरे यांचे चिरंजीव अमित भांगरेंची चर्चा आहे. पण पिचड घराणं जर सोबत आलं तर भांगरे यांना विधान परिषद देत शरद पवार Vaibhav Pichad यांचं पुनर्वसन करण्याचा विधानसभेतला डाव खेळू शकतात असंही स्थानिक पत्रकार सांगतात. त्यामुळेच पिचडांना सोबत घेऊन शरद पवार किरण लहामटे आणि अजितदादांच्या अडचणी वाढवू शकतात अशा चर्चा होताना दिसतात. आता हे झालं अजित पवारांच्या उमेदवाराचं, पण शरद पवार पिचड पिता पुत्रांना सोबत घेत भाजपला कसा शह देऊ शकतात? तर दोन हजार नऊ पासनं गेल्या तीन विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर नऊला नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा वोट शेअर हा पहिल्या क्रमांकावर होता, तर भाजप चौथ्या क्रमांकावर होती. तेव्हा राष्ट्रवादीचे चार तर भाजपचे दोन आमदार निवडून आले होते. पण चौदाच्या मोदी लाटेनंतर हे चित्र बदललेलं दिसतं. राष्ट्रवादीला मागे टाकत भाजप नगर जिल्ह्यात वोट शेअरच्या बाबतीत क्रमांक एकचा पक्ष झालाय. भाजपचे पाच तर राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त तीन आमदार दोन हजार चौदाला निवडून आले. पण दोन हजार एकोणीसला पवारांनी कमबॅक करत नगर जिल्ह्यात सहा आमदार निवडून आणले, तर भाजपला तीन जागांवरच समाधान मानावं लागलं. त्यामुळे नगर जिल्ह्यातली जनता ही आपल्या बाजूने असल्याचं शरद पवार जाणतात. पण विखे पाटील घराणं भाजपवासी झालंय. आता विखे पाटलांचा नगर जिल्ह्याच्या राजकारणावरचा होल्ड हा नाकारता येत नाही. त्यामुळेच विखे पाटलांना शह देण्यासाठी शरद पवार प्रयत्न करताना दिसतात. लोकसभेला सुजय विखेंना पराभूत करत पवारांनी विखेंच्या साम्राज्याला आणि भाजपच्या जिल्ह्यातल्या अस्तित्वालाच शह दिल्याचं बोललं जातं. त्यामुळेच विखेंच्या विरोधात पिचड घराण्याला नगर जिल्ह्यात बळ देऊन भाजपला जिल्ह्यातनं हद्दपार करण्याची खेळी शरद पवार खेळू शकतात. त्यातच पिचड यांना आदिवासी समाजाचा मोठा पाठिंबा आहे. त्यामुळे राज्यभरात भाजपकडे असलेला आदिवासी मतदार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न शरद पवार करू शकतात अशाही चर्चा आहे. आणि म्हणूनच पिचड यांना सोबत घेणं पवारांसाठी महत्वाचं झालंय असं सांगण्यात येतं. त्यामुळेच आता पिचड पिता पुत्रांनी शरद पवारांची थेट भेट घेतल्यानं पिचडांना सोबत घेऊन शरद पवार भाजप आणि अजित पवारांना नगर जिल्ह्यात शह देतायत अशा चर्चा होत आहेत. तुम्हाला काय वाटतं, पिचड घराणं खरं शरद पवारांकडे घरवापसी करणार का? तसं झालं तर नगर जिल्ह्यातल्या राजकारणात नेमकं काय घडू शकतं? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.